जाहीर झाल्यापासून दोन महिने होत आले तरी अजूनही जोरदार चर्चेमध्ये असलेली आणि महाराष्ट्रातील सरकारची महत्त्वाकांक्षी आणि गेम चेंजर राहिलेली लाडकी बहीण योजना, या योजनेचे पहिल्या दोन महिन्यांसाठीचे तीन हजार रुपये महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आलेले आहेत. पण तरीही अजूनही मोठा महिला वर्ग या योजनेपासून वंचित राहिलेला आहे. कोणाचं बँक अकाउंट नाहीये, बँक अकाउंट असलं तर आधार लिंक नाहीये, बँक अकाउंट आहे आधार लिंक आहे तर पासबुकच नाहीये, किंवा ते अकाउंट जे आहे ते बंद झालेलं आहे, अशी वेगवेगळी कारणं या मधल्या काळामध्ये समोर आलेली आहेत. हे सर्व जरी असलं तरी सुद्धा ज्या ज्या पात्र महिला आहेत त्या पात्र महिलांनी या योजनेची संधी सोडलेली नाहीये. एकतीस ऑगस्ट पर्यंत खूप साऱ्या महिला या योजनेसाठी फॉर्म भरू शकलेल्या नाहीत हे सुद्धा तथ्य आहे. मग आता त्यांच्यासमोर नेमके काय पर्याय आहेत, त्यांना सप्टेंबरमध्ये फॉर्म भरल्यानंतर आधीचे दोन हप्त्यांचे पैसे मिळतील का, हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhidu तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत नोंदणी केली आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्यांचा लाभ मिळालेला आहे आणि ज्यांना अजून लाभ मिळालेला नाही पण त्यांनी जर का एकतीस ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेला असेल त्यांना तो लाभ मिळणारच आहे. आता दोन्ही महिन्यांची रक्कम जी आहे ती सुद्धा एकत्रितपणे मिळणार आहे. मात्र एकतीस ऑगस्ट नंतर ज्या ज्या महिलांनी नोंदणी केलेली आहे त्यांना तीन हजार रुपयांच्या या लाभाला मुकावं लागणार असल्याची माहिती अजित पवार गटाच्या नेत्या आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. म्हणजे बघा, ज्यांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेला आहे किंवा इनफॅक्ट एकतीस ऑगस्टला जरी भरलेला असेल तरी सुद्धा त्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावरती येतील. म्हणजे आजपर्यंत जरी आलेले नसले पण फॉर्म एकतीस तारखेच्या आधी भरलेला असला तरी सुद्धा ते येणार आहेत. पण जर का एक सप्टेंबरपासून फॉर्म भरले जाणार असतील किंवा भरलेले असतील तर त्यांना फक्त आणि फक्त सप्टेंबरपासूनच लाभ मिळणार आहे. आदिती तटकरे असे म्हणाल्यात की एक सप्टेंबर नंतर लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांसाठीचा लाभ मिळणार नाहीये. आता यापुढे ज्या महिला ज्या महिन्यामध्ये नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे. एकतीस ऑगस्ट ही नोंदणीची शेवटची तारीख नसून नाव नोंदणी यापुढेही कायम राहणार आहे. आता ह्या वाक्याची थोडीशी गल्लत अशी होतीये की नाव नोंदणी सुरू राहणार आहे, तर हे नाव नोंदणी सुरू राहणार आहे याचा अर्थ बिलकुल असा नाही की जुलै आणि ऑगस्ट याही महिन्याचे पैसे मिळतील. आता ज्यांनी अजूनही फॉर्म भरलेला नसेल ते निश्चितपणे फॉर्म भरू शकतात, सप्टेंबर किंवा इनफॅक्ट ऑक्टोबरमध्ये सुद्धा भरू शकतील, पण ज्या वेळेस ते फॉर्म भरतील त्याच महिन्यापासूनचा लाभ त्यांना त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. या योजनेसाठी तब्बल दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले होते. राज्यातील महिला वर्ग या योजनेपासून वंचित राहता कामा नये अशी सरकारची धारणा आहे.
राज्याच्या महिला आणि बालविकास विभागानं जुलै महिन्यात या योजनेला सुरुवात केली आणि सतरा ऑगस्टपासून लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांसाठीचे प्रत्येकी दीड हजार याप्रमाणे तीन हजार रुपयांची रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली. उर्वरित ज्या महिला आहेत त्यांचं बँक खातं, आधार, मोबाईल क्रमांक हे लिंक नसल्यामुळं ते आता जोडण्याचं काम अजूनही सुरू आहे. ते झाल्यानंतर एकतीस ऑगस्टच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याही महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे आणि तशी माहिती महिला व बालविकास विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आता या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी नवीन जी आर सुद्धा आलेला आहे कालच्या दिवशी. पण जी आर मध्ये जर का आत्ता फॉर्म भरला म्हणजे सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला तर आधीचे पण पैसे मिळतील असा कोणताही उल्लेख नाही. या जी आर मध्ये नेमकं काय म्हणले ते बघूयात आपण. हा जी आर तुम्हाला शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध होईल. महिला व बाल विकास विभाग याच्यावरती जर का तुम्ही गेला तर तिथे हा तुम्हाला उपलब्ध होऊ शकतो दोन सप्टेंबर ही तारीख टाकल्यानंतर. वरती असं लिहिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत. तर याच्या प्रस्तावनेमध्ये या योजनेचा उद्देश काय आहे ते दिलेले आहे. राज्याच्या महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्धी, प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी, तपासणी करणे, तांत्रिक अडचणींचे निराकरण करणे इत्यादींसाठी लागणाऱ्या तालुका, वॉर्ड, जिल्हा स्तरावरील अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसेच इतर प्रशासकीय खर्च भागवण्यासाठी संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत मिळणाऱ्या एकूण नियतव्याच्या किमान तीन टक्के प्रमाणे प्राप्त होणाऱ्या एकूण निधीमधून एक टक्के पर्यंतचा निधी विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी खर्च करण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीच मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे काय, या जी आरचा उद्देश काय आहे, तर जे काही अर्ज आता येतील महिलांचे तर त्या अर्जांची छाननी तपासणी करण्यासाठी, यासोबतच या योजनेची प्रसिद्धी करण्यासाठी म्हणजे एकूण ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे करण्यासाठी, इतर जर का काही तांत्रिक अडचणी आल्या त्या सोडवण्यासाठी जो काही निधी लागणार आहे त्या निधीची तरतूद कशामध्ये करण्यात आलेली आहे या संदर्भातली ही सगळी माहिती आहे. या संदर्भातला हा जी आर आहे. या जी आरमध्ये कुठेही आता सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिला फॉर्म भरतील त्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळतील असा कुठेही उल्लेख नाही. तुम्ही ते जाऊन चेक करू शकता. आता ज्या कोणी महिलांनी अजूनही अर्ज केलेला नसेल तर निश्चितपणे त्यांना अर्ज करता येऊ शकतो, त्याही लाभार्थी बनू शकतात. आता त्याच्यासाठीची अट काय आहे? त्या महिला मह-, महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला याच्यासाठी पात्र आहेत. त्यांनी वयाची, अ, पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत निश्चितपणे अर्ज करू शकतात आणि अर्ज करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचं बँक खातं असणं आवश्यक आहे. चालू खातं शक्यतो असायला पाहिजे आणि आधार आणि मोबाईल त्याच्याशी लिंक असणं गरजेचं आहे. यासोबतच लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असायला पाहिजे. मग निश्चितपणे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. आता जर का या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणती कागदपत्र सादर करावी लागतील? तर सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करता येऊ शकतो. आधार कार्ड तुम्हाला द्यावं लागणार आहे. यासोबतच तुमचा जर का जन्म दाखला असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, रेशन कार्ड असेल ते सुद्धा चालून जाईल. उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. तुमचं बँक खातं जे आहे त्याच्या पासबुकची पहिल्या पानाची फोटोकॉपी तुम्हाला द्यावी लागेल, ज्याला आपण झेरॉक्स कॉपी म्हणतो ते लागणार आहे. पासपोर्ट साईजचा तुमचा फोटो लागेल. यासोबतच या योजनेच्या अटी आणि शर्तींचं पालन करण्याचं हमीपत्र सुद्धा तुम्हाला देता येईल. पोर्टलवरून अर्ज भरता येऊ शकतो, मोबाईल ॲपमधून भरता येईल, नारी शक्तिदूत ॲप आहे, सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा अर्ज भरू शकता. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी नेहमी सांगतोय की अर्ज भरण्यासाठीची ही सगळी प्रक्रिया जी आहे ही पूर्णपणे मोफत आहे, एकही रुपया तुम्हाला देण्याची गरज नाही. आता लाडकी बहीण योजना प्रचंड लोकप्रिय झाली या संदर्भात काही शंका नाहीये. बँक आणि सरकारी कार्यालय जे आहेत या ठिकाणी होत असलेली गर्दी या योजनेची साक्ष देते, याच्या लोकप्रियतेची साक्ष देते. पण याही योजनेमध्ये घोटाळेबाजांनी घुसण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. अकोल्यामध्ये नुकत्याच एका पुरुषानं या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केल्याचं समोर आलेलं आहे. ज्यावेळेस त्याची स्क्रुटिनी चालू होती, म्हणजे अर्ज छाननी ज्यावेळेस करत होते त्यावेळेस ते समोर आलेलं आहे. यासोबतच सातारा जिल्ह्यामध्ये एका पुरुषानं तीस महिलांच्या आधार कार्डचा वापर करून या योजनेसाठी तीस वेगवेगळे अर्ज केले आणि या तीस पैकी सव्वीस अर्जाचे खाते तर एकच बँक खातं निघालेलं आहे आणि हे खातं एका सहकारी बँकेचं असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. आता या संदर्भात योग्य ती कारवाई करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. थोडक्यात काय, योजना किती जरी चांगली असली आणि सरकार कितीही प्रयत्न जरी करत असलं तरी इतर जे आहेत ते निश्चितपणे त्या योजनेमध्ये घुसण्याचा, त्याचा अ, अतिरिक्त लाभ घेण्याचा, चुकीचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत असतात. आता वेळीच ह्या गोष्टी लक्षात आल्यानं सरकार या योजनेबाबत गंभीर आणि सतर्क असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.